तुम्हाला जर पटकन राग येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. राग येणं ही खरं तर खूप नैसर्गिक आणि स्वाभाविक गोष्ट आहे, पण कुणाला कधी कुठल्या गोष्टीचा राग येईल हे आपल्याला काही सांगता येत नाही. तुम्ही कधी विचार केलात का की राग आल्यानंतर आपल्या शरीरात नेमकं काय होतं? चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुमच्या मेंदूत असणारा ॲमेगडाला नावाचा भाग ॲक्टिव्हेट होतो आणि तो पुढे जाऊन मेंदूत असणाऱ्या हायपोथॅलेमसला ॲक्टिव्हेट करतो. तिथून एक हार्मोन रिलीज होतो, त्याचं नाव सी आर एच. हा सी आर एच पुढे जाऊन ॲक्टिव्हेट करतो पिट्युटरी नावाच्या ग्रंथीला.
ही पिट्युटरी नावाची ग्रंथी असते आपल्या मेंदूत, पण ह्याचा डायरेक्ट संबंध कशाशी असतो माहितीये? अहो मित्रांनो, आपल्या किडनीशी. या पिट्युटरी ग्लँड मधून निघालेलं ए सी टी एच जाऊन पोहोचतं आपल्या किडनीच्या वरच्या भागात असलेल्या ॲड्रिनल ग्लँड पाशी. या ॲड्रिनल ग्लँडला सिग्नल मिळाला की तिथे कॉर्टिसोल नावाचं हॉर्मोन उत्पन्न होतं.
मित्रांनो, खरं तर आपल्याला राग यायला एक सेकंदही खूप असतो हा. पण या एका सेकंदात आपल्या शरीरात बघा ना काय काय गोष्टी घडतात. यार कसली फास्ट यार आपली सिस्टीम.
आता हे सगळं झालं सायंटिफिक, पण यामुळे होतं काय हा खरं तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा आहे. मित्रांनो, हे कॉर्टिसोल ऐकायला एकदम साधं वाटतं, पण तसं नाही हा, खूप खतरनाक आयटम येतो. कॉर्टिसोलमुळे आपल्या श्वासांचा स्पीड दुपटीपेक्षा जास्त होतो, आपलं बीपी वाढतं आणि या सगळ्याचा परिणाम थेट जाऊन हार्टवर होतो. म्हणूनच हार्ट अटॅकचे चान्सेसही वाढतात.
तुम्ही तरुण असेपर्यंत या गोष्टी चालून जातात, पण जसे जसे तुम्ही म्हातारे व्हायला लागतात तसे तसे याचे धोके वाढू शकतात. हे जर कायम कायम शरीरात घडत राहिलं तर त्याने आपली इम्युनिटी सिस्टीम खराब होते आणि आपली एकदा का इम्युनिटी सिस्टीम खराब झाली की आपल्या body चा सत्यानाश कन्फर्म.
आपल्या आज्या पणज्यांच्या तोंडून आपण कायम एक वाक्य ऐकलेलं असेल, जितकं चिडचिड आहे तितकं मरतुकडं. आता हे वाक्य लहान आहे पण ह्याचा अर्थ लय गहन आहे. चिडचिडा माणूस सतत आपल्या आत रोगांना डायरेक्ट एंट्री देत असतो.
या लोकांची ॲसिडिटी कायमच वाढलेली असते, म्हणजे नजर कमजोर होणं, डोकेदुखी, मायग्रेन हे जास्तीत जास्त चिडचिड्या लोकांनाच होतं. आता शरीराच्या अजून एका भागाबद्दल माहिती घेऊ ज्याचा या राग येण्याच्या प्रोसेसमध्ये खूप मोठा रोल आहे. कपाळाच्या एक्झॅक्ट मागे असणारा भाग, ज्याला म्हणतात प्री फ्रंटल कॉर्टेक्स.
या भागाचं काम असतं जजमेंट बनवणं. मगाशी तुम्ही ज्या अमिगडाला बद्दल ऐकलं त्याचं काम डायरेक्ट तुमच्या भावनांशी निगडीत असतं. आता राग आल्यावर मारामारी करायची, पळून जायचं का शांत बसायचं, हे काम करतं प्री फ्रंटल कॉर्टेक्स.
control.
तुम्ही जेवढा जास्त रागराग करता त्याचा थेट परिणाम याच भागावर होतो आणि त्यामुळे या भागात असणारे न्यूरॉन हळूहळू डॅमेज व्हायला लागतात. त्यामुळे विचार करण्याची आणि विषय समजून घेण्याची पॉवर कमी होते. त्यामुळे कायम राग येणारे लोक बघा, ते जरा ना डोक्यात शॉर्टच असतात. प्लस त्याचा परिणाम त्यांच्या स्मरणशक्तीवर पण होतो. राग आल्यावर बऱ्याचदा आपल्याला गोष्टी आठवत नाहीत, तो याचाच परिणाम. मित्रांनो, एखाद्या गोष्टीमुळे राग येणं साहजिक आहे, पण सततच आणि कायमच तुम्हाला राग येत असेल तर त्याच्यावर उपाय करणं खूप गरजेचं आहे.
आता एवढे सगळे बोलबच्चन ऐकून तुम्हाला वाटलं असेल की काय बाबा राग येणं सोडून द्यायचं आणि साधू संत बनायचं. माझं खरं तर असं अजिबात म्हणणं नाही. उलट युद्धभूमीत असताना शत्रूचा राग हा यायलाच पाहिजे. आता बॉलरने मुद्दाम बाउन्सर फेकल्यावरती विराट कोहलीला राग येऊन त्याने त्याच्या डोळ्यात पाहिलंच पाहिजे. थोडक्यात काय की राग येणं काही वाईट गोष्ट नाहीये, पण रागाला तुम्ही control करताय की राग तुम्हाला control करतोय यावर विचार करणं फार महत्वाचं आहे. कारण हा राग जर तुमच्यावर हावी होत असेल तर त्याचा तुमच्या शरीरावर आणि आयुष्यावर होणारा परिणाम खूप जास्त नुकसान करू शकतो.
आता तुम्ही विचाराल काय केलं पाहिजे हा राग control करण्यासाठी? अहो त्याच्यासाठी आम्ही आलोय ना. रोज कमीत कमी दहा मिनिटं मेडिटेशन करा. खूपच राग आला तर जाणून बुजून शांत राहायचा प्रयत्न करा आणि अगदीच परिस्थिती हाताबाहेर जायला लागली तर आपल्या श्वासांवर control करा. हे उपाय साधे जरी वाटत असले तरी खूप कामाला येतात बरं का. पुढच्या वेळी राग आला तर हे उपाय नक्की करून बघा. चिडचिड्या स्वभावाला जरा ताब्यात ठेवा आणि मानसिक शांततेला म्हणा chaltayki. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? असे अजून व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या चिडचिड्या मित्रांपर्यंत लगेच शेअर करा. अजून कुठल्या कुठल्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.